प्रवासामध्ये चहा कसा करायचा, कसा बनवायचा, बाहेर जाताना जर चहा लागला तर कसा करायचा याचं प्रीमिक्स मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, इथे मी दूध पावडर घेतली आहे, त्यानंतर चहा पावडर घेतली आहे 2 चमचे, 2 ते 2.5 चमचे चहा पावडर आहे. दूध पावडरचं जे 10 रुपयाचं एक छोटं पॅकेट मिळते तेच घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी जी आहे ती साखर घेतली आहे आणि 5 विलायच्या घेतल्या आहे. तुमच्याकडे जर सुंठ पावडर अवेलेबल असेल तर तुम्ही सुंठ पावडर यामध्ये टाकू शकता, जर आवडत असेल तर. आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी टाकणार नाही आहे. ठीक आहे, तर आपण आता कसं करायचं प्रीमिक्स हे मी तुम्हाला दाखवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चहा पावडर टाकली आहे. त्यानंतर ज्या विलायच्या आहेत ह्या अख्ख्याच मी अशा सोडते याच्यामध्ये. पूर्ण साखर मी यात घातलेली आहे. चहा पावडर टाकली आहे, विलायची टाकली आहे आणि साखर टाकली आहे. हे आपण व्यवस्थित पहिले फिरवून घेऊ मिक्सरमध्ये. हे बघा, हे फिरवल्यानंतर हे असं बारीक पावडर तुम्हाला तयार झालेली दिसेल. ठीक आहे, आता आपण यामध्ये जी दूध पावडर आहे ती पण यामध्ये मिक्स करून देणार आहे. हे बघा, दूध पावडर जी आहे ती आपण यात मिक्स केलेली आहे. यामध्ये जर तुम्हाला सुंठ पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. गाळणी आहे, त्या गाळणीने असं तुम्हाला ही पावडर जी आहे ही व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे. मी डायरेक्टच टाकली आहे. हे बघा, ही जी पावडर आहे ही अशी गाळून घेतलेली ही अशी दिसेल. आता ही जी आहे ही आपण एका बरणीमध्ये भरून घेऊ. आता बघा, काचेचा एक ग्लास घेतलेला आहे. ग्लासमध्ये मी जे आहे ती ही जी पावडर आपण तयार केलेली आहे ही पावडर मी बरोबर 1 चमचा यात घालते आहे. ठीक आहे, तुम्हाला जर जास्त स्ट्रॉंग पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये जास्तसुद्धा ही पावडर टाकू शकता. प्रवासात जाताना तुम्हाला दोनच गोष्टींचं लक्ष ठेवायचं आहे, ते म्हणजे एक चहा गाळणी आणि दुसरं म्हणजे गरम पाण्याची कॅटली. ह्या दोन गोष्टी जर सोबत असल्या तर तुमचा चहा हा एकदम छान होतो. बघा, आता मी घरी असल्यामुळे मी गॅसवरच चहाच्या भांड्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे. आता हे तुम्हाला दाखवते. हे बघा, याला असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गाळून घेतलं. हे बघा, असा इन्स्टंट चहा तुम्हाला प्रवासात कुठेही मिळेल. फक्त गरम पाण्याची कॅटली जी आहे ती आपल्याला सोबत न्यायची आहे. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.